माणूस प्रत्येक प्रयत्नात यशस्वी होतोच असं नाही, पण प्रत्येक यशात एक प्रयत्न हा नक्कीच असतो आणि म्हणूनच आपण प्रयत्न करणं कधीच थांबवायचं नाही. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आज मी तुमच्यासोबत एक स्टडी टेक्निक शेअर करणार आहे जी मी सुद्धा खूप वेळा फॉलो केली आहे आणि जिचा मला 100% फायदा झालेला आहे. मीच नाही, कित्येक विद्यार्थी असे आहेत जे सेम स्टडी टेक्निक फॉलो करतात आणि ज्याच्यामुळे त्यांचा कंटेंट हा दीर्घकाळासाठी लक्षात राहतो. त्यासोबतच परीक्षेमध्ये ज्या आपल्या सिली मिस्टेक्स होतात किंवा दोन ऑप्शनमध्ये कन्फ्युजन होतं, ते कन्फ्युजन कधीच होत नाही. सो आज आपण ती स्टडी टेक्निक जी आहे ती अभ्यासणार आहोत. सो बेसिकली जेव्हा आपण एखादा टॉपिक अभ्यासत असतो, आपण जर फक्त रीडिंग करत असू, रीडिंगच्या वेळेला आपल्याला असं वाटतं की एखादा टॉपिक मला समजला आहे, बट नंतर जेव्हा आपल्याला आपण क्वेश्चन आन्सर करतोय किंवा आपण रिव्हिजनसाठी बसतोय तर त्यावेळेला आपल्याला सगळ्याच गोष्टी आठवतील असं नाही. मग अशी एक इफेक्टिव्ह मेथड जी तुम्हाला स्टडी करताना हेल्पफुल ठरू शकते. 4 स्टेप्समध्ये आपल्याला ही मेथड फॉलो करायची आहे. रट्टा मारणं आणि एखादी गोष्ट समजून घेणं याच्यामध्ये फरक असतो. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की मी रट्टा मारून एखादी गोष्ट पाठ करेन, पण आपला जो मारलेला रट्टा असतो ऐन एक्झामच्या वेळेला आपल्याला धोका देऊ शकतो आणि एक्झामच्या वेळेला डोक्यामध्ये इतक्या सगळ्या गोष्टी सुरू असतात, त्यामुळे रट्टा मारलेल्या गोष्टी आठवतीलच याची गॅरंटी नसते. पण एखादी गोष्ट जर तुम्ही अंडरस्टँड केलेली असेल, तिचं आकलन तुम्हाला झालेलं असेल, तर ती फार चांगल्या पद्धतीने तुम्हाला आठवते आणि एक्झाममध्ये येणारे फॅक्च्युअल प्लस कन्सेप्च्युअल क्वेश्चन्स जे असतात ते तुम्ही टॅकल करू शकता. सो ज्या 4 स्टेप्सबद्दल मी बोलले त्याच्यातली सगळ्यात पहिली स्टेप जी आहे ती ही आहे की आपण नक्की कुठला टॉपिक स्टडी करणार आहोत तो टॉपिक आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि त्याचा अभ्यास करायला सुरुवात करायचा. आता ज्यावेळेला आपण फर्स्ट टाइम कुठलाही टॉपिक अभ्यासत असू त्यावेळेला आपण काय करू, अर्थातच तो टॉपिक पहिल्यांदा आपण वाचून घेऊ, रीड करू की या टॉपिकमध्ये एक्झॅक्टली काय आहे. सो पहिल्यांदा तो टॉपिक उचलायचा म्हणजे सिलेक्ट करायचा आणि तो टॉपिक आपण वाचून घ्यायचा, जास्तीत जास्त समजून घेऊन वाचण्याचा प्रयत्न करायचा. कधीही फर्स्ट रीडिंगमध्ये पाठांतरावरती फोकस करायचा नाही. म्हणजे मी MA इंग्लिशचा ज्यावेळेला चॅप्टर मी ज्यावेळेला अभ्यासायचं त्यावेळेला एक गोष्ट माझ्या लक्षात आली की त्याच्यामध्ये म्हणजे नॉवेल्स वगैरे होते, काही प्ले होते, तर मग असं व्हायचं की जर मला ती स्टोरी किंवा त्या प्लेची, त्या नॉवेलची जर मला मेन थीम समजून घ्यायची असेल, एक गोष्ट मी नोटीस केलेली की जर समजा आपण अभ्यास करताना त्याच्यामधले कॅरेक्टर्स किंवा जे सेटिंग आहे म्हणजे ज्या कुठल्या जागा तिथे दिलेल्या आहेत, ठिकाणांची नावं दिलेली आहेत, तर ठराविक गोष्टी पाठ करण्यावरती जर फोकस केला पहिल्याच रिडिंगला किंवा पहिल्यांदाच लेक्चर पाहताना, तर मोस्ट ऑफ the time ती स्टोरी किंवा त्याची मेन थीम जी आहे ती आपल्याला समजतच नाही, त्या कन्सेप्ट आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे कुठलीही गोष्ट पहिल्यांदा रीड करताना पाठांतर हा तुमचा उद्देश असायला नको. तुम्हाला ॲटलिस्ट त्या गोष्टीची ओळख झाली पाहिजे, ती गोष्ट तुम्हाला समजली पाहिजे, हा फोकस ठेवून तुम्ही ते जो कुठला टॉपिक तुम्ही सिलेक्ट केलेला असेल तो तुम्ही समजून घ्यायला पाहिजे किंवा रीड करायला पाहिजे. आता ज्यावेळेला तुमचा तो टॉपिक रीड करून होतो त्याच्यानंतर आपलं पुस्तक बंद करायचं आणि परत काय करायचं, स्वतः जे काही आपण वाचलेलं आहे ते एका ठराविक फॉर्मॅटमध्ये म्हणत म्हणत लिहून काढायचं, पुस्तक न उघडता, म्हणजे पुस्तकामध्ये पाहायचं नाही बट आपण लिहून काढायचं. आपण एक्झाम्पल सहित समजून घेऊया. समजा तुम्ही इतिहासमधला आर्य समाज हा घटक अभ्यासत आहात, तर आर्य समाज अभ्यासताना तुम्ही पहिल्यांदा बेसिक आर्य समाजाचं रीडिंग केलं. रीडिंग केल्यानंतर तुमच्या लक्षात काही गोष्टी येतील. एक तर आर्य समाजाची पार्श्वभूमी काय होती, म्हणजे आर्य समाज स्थापन झाला त्याच्या पाठीमागे काही कारणं होती का, त्याची स्थापना केव्हा झाली, बरं स्थापना होताना स्थापनेमध्ये सहभाग कोणाकोणाचा होता, त्यासोबतच आर्य समाजाची काही तत्व होती का, आणि त्याचबरोबर या आर्य समाजाने काय कार्य केलेलं आहे. म्हणजे आपण एकाच टॉपिकला वेगवेगळ्या भागांमध्ये डिवाइड केलं. आता आपण हे पहिल्यांदा रीड केल्यानंतर आपल्याला एक बेसिक अंडरस्टँडिंग तर होऊन जातं या टॉपिकचं. Then तुमचं बुक क्लोज करा आणि या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही आत्ता वाचलेल्या आहेत त्या गोष्टी म्हणत म्हणत लिहून काढा. मग जेवढ्या गोष्टी तुम्हाला आठवत आहेत तेवढ्या तुम्ही लिहून काढण्याचा प्रयत्न करा. जसं की आर्य समाजाच्या स्थापनेची पार्श्वभूमी काय होती, आणि हे लिहिताना स्वतःच्या भाषेत लिहा. पुस्तकात जसंच्या तसं, म्हणजे पुस्तकात जे दिलंय ते line to line, word to word मला लक्षात असलं पाहिजे अशी अपेक्षा ठेवू नका. सो ज्यावेळेला तुम्ही त्या गोष्टी लिहून काढायला लागाल, लिहून झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की काही गोष्टी अशा आहेत ज्या याच्यातून निसटलेल्या आहेत, म्हणजे काही गॅप तुम्हाला सापडतील जे तुम्ही ज्यावेळेला फर्स्ट टाइम रीड केलं किंवा ज्यावेळेला तुम्ही स्टडी करत होता तेव्हा तो कंटेंट त्या टॉपिकमध्ये होता, बट जेव्हा तुम्ही राईट डाऊन करत होता तेव्हा मात्र त्या गोष्टी तुमच्या हातून निसटल्यात, तुम्हाला त्याचं विस्मरण झालंय किंवा मे बी लक्षात आहे पण ॲक्च्युली तो पॉईंट कुठे कुठे ॲड करायचा हे तुमच्या लक्षात नाही आलं. आणि मग हे जे गॅप आहेत ते फाइंड आउट करा आणि त्याच्यासाठी परत एकदा बुकमध्ये जा आणि परत एकदा ते गॅप तुम्ही फाइंड आउट करण्यासाठी तो टॉपिक दुसऱ्यांदा अभ्यासा and then second time same G process आहे ती रिपीट करा, टॉपिक म्हणत म्हणत लिहून काढा. तुम्हाला असं वाटेल की हे करताना माझा खूप जास्त वेळ जातोय, बट लक्षात घ्या की तुम्ही पटपट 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 10 टॉपिक वाचून काढले, पण जर ते तुमच्या लक्षात नसतील तर एक्झाममध्ये त्याचा काहीही फायदा होत नाही. त्याच्यापेक्षा बेटर हे आहे की मी 10 टॉपिकच्या ऐवजी माझे जरी 5 टॉपिक झाले That is fine, but ते 5 टॉपिक माझे परफेक्ट होतील. म्हणजे 10 टॉपिक तुम्ही करताय पण एकही परफेक्ट नाही आहे, याच्यापेक्षा तर बेटर हे आहे की मी 5 टॉपिक केलेत जे माझे परफेक्ट झालेले आहेत. आणि तसे मी तुमच्यासोबत 80-20 रूलबद्दल बोललेले आहे की तुमचं पुस्तक किती मोठं आहे, तुमच्या पुस्तकामध्ये किती कंटेंट आहे, तुमच्या पुस्तकामध्ये कितीही टॉपिक असू द्यात, बट एक्झामला जो तुमचा म्हणजे कम्प्लीट सिलेबस जो असतो त्या सिलेबसपैकी 20% सिलेबस असा असतो ज्याच्यावरती 80% क्वेश्चन्स येतात. म्हणजे कुठलंही पुस्तक तुम्ही घेतलं तरीसुद्धा एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की जर त्या बुकमध्ये 40 टॉपिक असतील तर त्या 40च्या 40 टॉपिकवरती क्वेश्चन्स येत नाहीत, त्याच्यातले काही ठराविकच टॉपिक असे असतात ज्याच्यावरती जास्त फोकस केलेला असतो. आणि मग इथे आपल्याला PYQची हेल्प घ्यायची आहे आणि कुठल्या टॉपिकवरती प्रश्न विचारलेले आहेत ते टॉपिक परफेक्ट करायचे आहेत. जेव्हा तुम्ही सुरुवात कराल या पद्धतीने जायला, सुरुवातीला मे बी तुम्हाला थोडंसं डिफिकल्ट वाटेल कारण न्यू मेथड आहे, तुलनेने आपल्याला एका जागी बसून फक्त रीड करत जाणं, एखादा टॉपिक वाचत जाणं इझी वाटतं. बट ज्यावेळेला तुम्ही या मेथडनी जाता त्यावेळेला तो टॉपिक तुमचा परफेक्ट तर होतोच, बट तो लॉंग टाईमसाठी तुमच्या लक्षात राहतो. आणि जेव्हा क्वेश्चन्स येतात तेव्हा जे दोन ऑप्शनमध्ये कन्फ्युजन होणं असतं किंवा सिली मिस्टेक होणं असतं, या गोष्टी तुमच्या कुठेतरी कमी होतात आणि डेफिनेटली त्याचा फायदा तुमचा स्कोअर वाढण्यावरती होतो. जेव्हा मी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायचे किंवा अजूनही ज्यावेळेला मी कुठलाही टॉपिक अभ्यासत असते आणि जे मी सांगितलं तुम्हाला की रायटिंगची सवय ठेवायची, तर मग माझं एक होतं की सेपरेट बुक्स वगैरे घेऊन बसणं, नोटबुक वगैरे घेणं तर मला परवडणारं नव्हतं. त्याच्यामुळे कुठल्या लग्नाची पत्रिका सापडली किंवा न्यूजपेपरमध्ये येणारे पॅम्पलेट्स असतील, कोणाची जाहिरात केलेले कुठले मला ब्रोशर सापडले तर ते मी घ्यायचे. जिथे पण मला रिकामी जागा मिळेल त्या रिकाम्या जागेवरती मी बसल्या बसल्या पॉईंट्स लिहून काढायचे. या मेथडचा दुसरा एक फायदा हा होतो की समजा तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या ठिकाणी नाही आहात, म्हणजे तुम्ही मे बी घरी अभ्यास करत असाल, तुमची सेपरेट रूम असेल किंवा तुम्ही फॅमिलीमध्ये सगळ्यांसोबत राहूनच अभ्यास करताय कारण जागा कमी आहे, किंवा तुम्ही शेतात एखाद्या झाडाखाली अभ्यास करताय किंवा तुम्ही लायब्ररीमध्ये अभ्यास करताय, तुम्ही कुठल्याही XYZ ठिकाणी जरी अभ्यास करत असाल, पण ज्यावेळेला आपण त्या ठिकाणी नसतो, आपण इतर कामासाठी दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी गेलेलो असतो. मे बी तुम्ही प्रवासामध्ये आहात, तुम्हाला कुठेतरी जायचं आहे आणि तुम्ही ST स्टँडला STची वाट पाहत बसलाय किंवा तुम्ही रिक्षाची वाट पाहत बसलाय किंवा तुम्ही कुठेही इतर ठिकाणी एखाद्या प्रोग्राममध्ये गेले, एखाद्या कार्यक्रमामध्ये गेले, एखादा समारंभ आहे, लग्न समारंभ कुठलाही, तिथे तुम्ही गेलाय. ही जी मेथड मी तुम्हाला आत्ता सांगितली हिचा फायदा असा होतो की तुम्ही स्वतःसोबत ॲटलिस्ट काही पेपर्स, काही चिट्स, छोटे छोटे कागद, छोटे छोटे नोट्स तुम्ही कॅरी करायला लागतात. आणि ज्यावेळेला तुमच्याजवळ तुमचं स्टडी मटेरियल नसतं, म्हणजे जिथे तुम्हाला बुक कॅरी करणं पॉसिबल नाही आहे, तुमच्या नोट्स कॅरी करणं पॉसिबल नाही आहे, अशा ठिकाणी सुद्धा बसल्या बसल्या तुम्ही ॲटलिस्ट रिकॉल करण्याचा प्रयत्न करता की अरे मी आज कुठला टॉपिक रीड केला होता. मे बी तुम्ही सकाळी लवकर निघाला असाल, आज तुम्ही सकाळपासून काहीच अभ्यास केलेला नाही आहे, पण ॲटलिस्ट काल रात्री तुम्ही जे काही अभ्यासलेलं असेल ते थोडंफार तुमच्या डोक्यात कुठेतरी असतं आणि मग तुम्ही एखादा इमॅजिन करा की तुम्ही लग्न समारंभामध्ये आहात, तिथे तर तुम्हाला पॉसिबल नाही की तुम्ही बसाल आणि अभ्यास कराल, पुस्तक घेऊन वाचाल, तिथे तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन करणं कदाचित पॉसिबल होणार नाही, कारण ते सगळ्यांनाच पॉसिबल होतं असं नाही. बट तिथे एवढी गोष्ट तर तुम्ही नक्कीच करू शकता की तुमचं ते छोटंसं एखादं पेज आणि पेन तुम्ही जो कॅरी केल्यासोबत बसल्या बसल्या तुम्ही त्या पेपरवरती काल जो कुठला टॉपिक तुम्ही स्टडी केलेला आहे त्या टॉपिकचे पॉईंट्स लिहून काढाल, त्याच्यामधले महत्त्वाच्या ज्या फॅक्ट आहेत ॲटलिस्ट जेवढं आठवतंय तेवढं तरी तुम्ही लिहून काढाल. आणि जेव्हा तुम्ही परत जाता तेव्हा तुम्ही तुमच्या बुकमध्ये रिचेक करू शकता की मला काय काय आठवलं आणि काय काय माझं विसरलेलं आहे. आणि मग जे तुमचं विसरलेलं असतं ते तुम्ही परत एकदा रीड करता, परत एकदा त्याला रिव्हिजिट करता आणि याचा फायदा असा होतो की तो टॉपिक तुमचा एकदम स्ट्रॉंग होऊन जातो. आणि ही टेक्निक नक्की फॉलो करा, कारण मी जे नेहमी सांगते की तुम्हाला अभ्यास जगता आला पाहिजे. बरेच विद्यार्थी तक्रार करताना पाहायला मिळतात, मॅम घरी काहीतरी कार्यक्रम होता, मॅम कुठल्या तरी पाहुण्यांकडे जावं लागलं, मॅम घरच्यांनी कुठेतरी जाण्याचा प्लॅन केला आणि माझा अभ्यास नाही झाला. या सगळ्यामध्ये होतं काय की आपण अभ्यासामध्ये तर नसतो, पण आपण ज्या ठिकाणी गेलेलो असतो ना आपण ते मोमेंट्स पण एन्जॉय नाही करू शकत. म्हणजे तुम्ही कुठेतरी फिरायला गेलाय फॅमिलीसोबत, बट तुमचं मन अभ्यासाकडे ओढतंय, तर तुम्ही फॅमिलीसोबतचा तो टाईम एन्जॉय नाही करू शकत, कारण तुमचं लक्ष कुठे असतं, माझा अभ्यास काहीच नाही झाला. बट ज्यावेळेला दिवसातून ॲटलिस्ट काही तासांचा किंवा काही मिनिटांचा वेळ तुम्ही अभ्यासासाठी दिला असेल, तुमचे 2-3 पॉईंट्स जरी झाले असतील तरी तुम्हाला एक सॅटिस्फॅक्शन असतं, ती एक शांतता मिळते तुम्हाला की अरे हां मी ॲटलिस्ट एवढं तरी केलं आहे, म्हणजे बिलकुल काहीच न करण्यापेक्षा. आणि त्यामुळे उरलेला वेळ तुम्ही तुमचा एन्जॉय करू शकता, ज्यावेळेला तुम्हाला कोणीही डिस्टर्ब केलं तरी तुम्हाला काही फरक पडत नाही अशा वेळेला. ठीक आहे. सो जिथे तुम्हाला स्वतःचा वेळ मिळतोय, म्हणजे तुम्ही कुठल्याही ठिकाणी असा, तिथे तुम्ही ही टेक्निक नक्की फॉलो करून पहा. याचा मला खूप फायदा झाला आहे आणि प्रत्येक गोष्टीत फायदा झाला आहे मला. म्हणजे जेवढा पण एक्झाम मी दिला किंवा इवन कॉलेजची एक्झाम असेल किंवा इतर कुठल्याही एक्झाम, त्याच्यासाठी मला या टेक्निकचा खूप फायदा झाला आहे आत्तापर्यंत आणि तो तुम्हालाही होईल. आणि ही एक टेक्निक अशी आहे की ज्याच्यामुळे म्हणजे तुमच्या स्टडीसाठी कुठली कंडिशन येत नाही की माझ्यासोबत बुक्सच असायला पाहिजेत किंवा माझ्यासोबत आत्ता माझं स्टडी मटेरियल सगळं असायलाच पाहिजे किंवा मी ठराविक एका ठिकाणीच असायला पाहिजे. नो, तुम्ही कुठल्याही ठिकाणी ही टेक्निक फॉलो करू शकता. मी मागे एका व्हिडिओमध्ये हेही सांगितलेलं की ज्यावेळेला मी एका CBSE स्कूलमध्ये ॲज अ टीचर जॉब करत होते, त्यावेळेला माझं डिस्टन्स असायचं घरापासून साधारणतः 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावरती स्कूल होते आणि तेवढं डिस्टन्स मी चालत जायचे. सो माझं एक असायचं घरून निघताना एक छोटी डायरी जी मी कायम स्वतःसोबत मेंटेन करायचे.
ती डायरी जी आहे तर त्याच्यामध्ये मी पॉईंट्स फक्त नोट डाऊन करायचे. जसं मी आता आर्य समाजाचं तुम्हाला उदाहरण दिलं, तर मी काय करेन, आर्य समाज पार्श्वभूमी, स्थापना कधी कुठे कोणी केली, then या आर्य समाजाची तत्व काय आहेत आणि याची कार्य काय आहेत, एवढेच फक्त पॉईंट्स लिहिलेले असतील. म्हणजे त्याची माहिती नाही, फक्त एवढंच लिहिलेलं असेल, हेडिंग फक्त, टायटल फक्त टाकलेले असतील. अँड then ज्यावेळेला मी चालते, मी चालताना फक्त त्यातला हा आर्य समाज आहे, मला एवढ्या एवढ्या गोष्टी आठवायच्या, त्या मी आठवण्याचा प्रयत्न करायचे. सपोज मला एखादा पॉईंट नाही आठवला, मी तिथे जस्ट टिक मार्क करायचे किंवा काहीतरी खूण करून ठेवायचे की माझ्या लक्षात येईल की हा पॉईंट माझ्या लक्षात नाही आहे. अँड then ज्यावेळेला स्कूलमध्ये गेल्यानंतर पण ज्यावेळेला प्रेयर सुरू असायची, सगळे स्टुडंट आणि इव्हन टीचर्सना पण कंपल्सरी होतं की प्रेयरच्या वेळेला तुम्ही डोळे बंद करून हात जोडून तुम्ही उभं राहिलं पाहिजे प्रेयरसाठी. त्यावेळेला पण मी चोरून चोरून हेच करायचे की माझे जे काही स्टडी पॉईंट्स आहेत ते मी रिकॉल करण्याचा प्रयत्न करायचे. आणि त्याचा फायदा मला असा झाला की सकाळी 8 ते संध्याकाळी 6 असा जरी माझा जॉब होता तरीसुद्धा माझा स्टडी चांगल्या पद्धतीने झाला. रेसिडेन्शियल स्कूल होतं, त्याच्यामुळे वर्कलोड खूप जास्त होता, बट स्टील तरीसुद्धा मला फुल म्हणजे माझ्या अभ्यासाच्या वेळेला मला अभ्यास करता आला आणि प्लस स्कूलमध्ये जॉब करत करतसुद्धा मी MPSCची एक्झाम क्रॅक करू शकले. सो जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला कुठेतरी टाईमचं लिमिट येते किंवा बऱ्याचदा टाईम आपल्याकडे भरपूर असतो, बरीच मुलं 24/7 ओन्ली स्टडी करत असतात, लायब्ररी असते, रूम असते, सगळं काही आयतं असतं, जागेवरती असतं, बट स्टील अभ्यास होत नाही. का? कारण 3 वर्ष झालं, 4 वर्ष झालं आम्ही तेच पुस्तक घेतोय आणि आम्ही फक्त रीडिंग करतोय, बाकी काहीच नाही. तर ज्यावेळेला तुम्ही ही टेक्निक फॉलो कराल तर अभ्यासातली मरगळसुद्धा कुठेतरी दूर व्हायला मदत होते आणि मग ज्यावेळेला तुम्हाला फ्रेश वाटायला लागतं, त्यासोबतच एक ठराविक टॉपिक झाला, तुम्ही नोट डाऊन केलं, गॅप फाइंड आउट केला की काय माझं विसरलंय, then तुम्ही रिव्हिजिट केलं आणि परत तुमच्या लक्षात आलं की अरे आता तर माझा हा टॉपिक परफेक्ट झालाय. ज्यावेळेला तुम्ही या मेथडनी जाता त्यावेळेला तो टॉपिक कंप्लीट झाल्याचं जे सॅटिस्फॅक्शन असतं ना, ते तुम्हाला आणखी जास्त मोटिवेट करतं पुढचा टॉपिक स्टडी करण्यासाठी. कारण पहा, एखादी गोष्ट आपल्याला फार अवघड वाटत असेल आणि आपल्याला त्याच्यात काहीच येत नसेल, आपण ट्राय करून पण जमत नसेल, तर आपल्याला कधी कधी फटीग यायला सुरुवात होते. कधी कधी आपल्याला वाटतं की हे नको आता बस, आणि सेम रिडिंगच्या बाबतीत तेच होतं. पण जर समजा तुम्ही एखादी स्टेप त्याच्यातली क्लिअर केली ना की हा एक पायरी मी सक्सेसफुली कंप्लीट केली आहे, तर पुढची पायरी चढायला खूप मजा येते. आणि सेम ही टेक्निक जर तुम्ही फॉलो केली तर तुमचा एक टॉपिक झाला ना की तुम्हाला इतका इंटरेस्ट येईल की दुसरा टॉपिक मी कधी करतोय असं होईल आणि तुम्हाला ब्रेकची सुद्धा गरज पडणार नाही की आता एक टॉपिक झाला मी ब्रेक घेईन आणि नंतर करेन, आणि सगळ्या डिस्ट्रॅक्शनपासून दूर राहून तुम्ही स्टडी करू शकता. सो ही एक युनिक टेक्निक जी मी फॉलो केली होती आणि ज्याचा मला खूप जास्त फायदा झाला होता. त्याचसोबत खूप विद्यार्थी आहेत, स्कूलवाले असतील, कॉलेजवाले असतील, ही टेक्निक फॉलो करतात आणि त्याचा त्यांना फायदा होतो आहे. सो तुम्हाला ही टेक्निक कशी वाटली हे मला नक्की सांगा. आणि फक्त आता हा व्हिडिओ झाला की लगेच पुढचा दुसरा कुठला तरी यूट्यूबवरचा व्हिडिओ पाहत बसू नका. उठा, एक टॉपिक सिलेक्ट करा आणि त्या टॉपिकला सेम या मेथडनी फॉलो करून तो टॉपिक तुमच्या लक्षात राहतोय का हे फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला जसं मी आधी सांगितलं की सुरुवातीला थोडंसं कठीण वाटेल, बट एकदा तुम्हाला सवय झाली की ही मेथड तुम्हाला खूप युजफुल वाटेल, खूप प्रोडक्टिव्ह मेथड आहे, खूप इफेक्टिव्ह आहे आणि खूप जास्त हेल्प करणारी मेथड आहे. सो लगेच एकदा दोनदा ट्राय केले की लगेच जज करू नका की ही मेथड तुमच्यासाठी सुटेबल आहे की नाही. ॲटलिस्ट 7 or 8 टॉपिकसाठी ही मेथड फॉलो करून पहा, तुम्हाला डेफिनेटली याचा रिझल्ट मिळेल. आणि जे मी सांगितलं, व्हिडिओ झाल्यानंतर पहिल्यांदा काम कराल की एक टॉपिक सिलेक्ट कराल आणि या मेथडनी तो स्टडी कराल. हा व्हिडिओ, ही मेथड तुम्हाला जर हेल्पफुल वाटली असेल तर जाता जाता आणि नवीन टॉपिक सिलेक्ट करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुमच्या बऱ्याचशा फ्रेंड्सना या व्हिडिओची हेल्प होईल. आणि त्यासोबतच असेच स्टडी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते जे तुमच्या अभ्यासामध्ये खूप जास्त हेल्पफुल ठरतील. सो जर तुम्हाला आपले हे व्हिडिओज युजफुल वाटत असतील आणि पुढचे व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.